निवडणुकीनंतर आपण प्रथम वेळा भेटत आहे. माझ्याकडे कौशल्य विकास रोजगार विभाग आहे आणि महाराष्ट्रामध्ये रोजगारची काय गरज आहे, काय महत्त्व आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून आम्ही लगेच कौशल्य विकास विभागमध्ये काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. त्यासाठी आपल्यामार्फत मी महाराष्ट्राची जनताने हा सर्व काय सांगू इच्छितो. आपण प्रत्येक विभागामध्ये एक स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय स्किल अकॅडमी अशी सुरू के करणार आहे. प्रथम स्किल अकॅडमी मुंबईमध्ये कोकण विभागासाठी विद्याविहारमध्ये सुरू झालेली आहे आणि आपण माझी रिक्वेस्ट आहे की आपण कधी तिथे बघा. आपण तिथे पाच लँग्वेजेस, जापानी, जर्मनी, हिब्रू अशी लँग्वेजेस आणि त्या देशामध्ये जे काही रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे स्किल आणि त्यासाठी ते तिथे गेल्यानंतर त्याने कसा जे रिक्रुटमेंट एजन्सी ज्या करता विसा परी पासून तिथे राहिले सोयीसुविधापर्यंत सर्व काही आमच्या डिपार्टमेंट, सरकारी डिपार्टमेंटमधून मधून होणार आहे. त्यामध्ये पूर्वी जे पाच ते पंधरा लाख रुपये लोकांना लागत होते त्यापेक्षा दोन किंवा तीन लाख लागेल नाही, ते सिक्युरिटी राहील, काय फ्रॉड होणार नाही. त्याशिवाय ठाण्यामध्ये कोपरीमध्ये आपण संत गाडगेबाबा स्वच्छ भारत अकॅडमी बी व्ही जीचे करार करून सुरू केली आहे. त्यामध्ये प्रत्येक तीन दिवसाचे दहा दिवसाचा कोर्स आहे. दोन बॅच पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये साधारणतः सौ विद विद्यार्थी शिक्षण घेईल आणि त्याने गॅरंटीड जॉब अठरा हजार ते पैंतीस हजारपर्यंतच्या बी व्ही जी मार्फत मिळणार आहे. ते हाऊसकीपिंगचे आहे, सिक्युरिटीचे आहे, किचन एक्सपर्टचे आहे, गार्डनिंगचे आहे, लहान लहान कोर्सेस असे आपण सुरू केलं आहे. त्याशिवाय ऑगस्ट महिन्यामध्ये भारतामध्ये सर्वात मोठा स्टार्टअप कन्व्हेन्शन असा मुंबईमध्ये होणार आहे. पूर्ण भारताचे जे स्टार्टअप्स आहे त्याने आपण इथे निमंत्रित करणार आहे आणि मुंबई महाराष्ट्राची आणि देशाची स्टार्टअप कॅपिटल आहे, सर्वात जास्त स्टार्टअप महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून आम्ही एक मोठा स्टार्टअप कन्व्हेन्शन तीन दिवसाचा इथे करणार आहे आणि त्याने महाराष्ट्राने युवक युवत्यांना पण नवीन रोजगारसाठी सोयीसुविधा मिळेल. त्याशिवाय आपण पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत आहे, त्यामध्ये एक एकही ग्रामपंचायतमध्ये कौशल्य विकास केंद्र नव्हता. आपण पाचशे अकरा कौशल्य विकास केंद्र सुरू केलं आहे. आत्ता नवीन यावर्षी एक हजार नवीन ग्रामपंचायतमध्ये प्रमोद महाजन स्किल सेंटर सुरू करणार आहे. आणि त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये आपण सौ कॉलेजेसमध्ये आचार्य चाणक्य स्किल सेंटर असा सुरू करण्याच्या पूर्ण फॉर्मॅलिटीज कंप्लीट केली आहे. दहा दिवसाच्या आत सौ कॉलेजेसमध्ये हा आचार्य चाणक्य स्किल सेंटर सुरू होणार आहे. आणि यावेळी आपण नवीन एज्युकेशन सेशनमध्ये एक हजार कॉलेजेसमध्ये आचार्य चाणक्य स्किल सेंटर सुरू करणार आहे. त्यामध्ये सहाशे कॉलेजेसची निवड झाली आहे. अजून चारशे कॉलेजेसची निवड पुढच्या दहा दिवसामध्ये होणार आहे. असा आपण मोठा कार्यक्रम रोजगारसाठी करत आहे. त्यासाठी आपल्या सर्वांनी मी हा डिटेल दिली आहे. त्याशिवाय एक मुंबईमध्ये एक मोठा विषय एक वर्षापासून हँगिंग गार्डनमध्ये जे रिझर्वेअर आहे ते रिझर्वेअर तोडून नवीन रिझर्वेअर तिथे बांधायचा असा महानगरपालिकाने टेंडर काढला होता आणि त्याप्रमाणे सर्वे पण केला होता आणि त्यामध्ये पेड कापणार आहे, हँगिंग गार्डन आठ दस वर्षासाठी बंद राहील असा सर्व कंट्रोवर्सी उभी झाली होती. मध्ये आपण एक मी प्रयत्नपूर्वक माझी विधानसभा आहे म्हणजे मी एक एक्सपर्ट कमिटी त्यामध्ये I T आयचे रिप्रेझेंटेटिव्ह आणि मुंबईचे लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह असा एक सामूहिक कमिटीचा निर्माण केला होता. त्या कमिटीने हँगिंग गार्डनमध्ये जाऊन रिझर्वेअरच्या मध्ये जाऊन ते बघितला, पण ते एकमतमध्ये झाले नाही, म्हणून ते आता ते नवीन कमिटी त्याने I I T रुडकीची निवड केली आहे. मी दहा दिवसापासून परत इलेक्शनचे नंतर हा प्रयत्न सुरू केला. आज सकाळी मी कमिशनर साहेबांना भेटलो आणि त्याने पत्र दिला. इन प्रिन्सिपल निर्णय आज झालेला आहे की जे काय हँगिंग गार्डन वॉटर रिझर्वेअरचे तोडून नवीन रिझर्व बांधायचे असा जे टेंडर काढला होता ते टेंडर आता रद्द होणार आहे. सात दिवसाचे आत ते टेंडर रद्द करण्याचा प्रोसेस सुरू झालेला आहे. सातशे दहा दिवसाच्या आत ते टेंडर रद्द होईल आणि जे हँगिंग गार्डनचे रिझर्वर आहे त्यामध्ये जे काही मिनिमम रिपेअर आहे ते रिपेअर टेक्निकल रिपेअर कोणाने अडचण न आणता ते रिपेअर महानगरपालिका करणार आहे. हा एक मोठी गोष्ट एन्व्हायरमेंटलसाठी, मुंबईकरासाठी, तिथे पाच ते सात हजार लोक दर दिवशी फिरायला जातात त्यांच्यासाठी, आणि महानगरपालिका पण लोकांची ऐकता आणि ते लोकांच्या ज्या व्ह्यू होता त्याने ॲक्सेप्ट केला आहे. असा एक दोन तीन गोष्टासाठी मी आपला निमंत्रित केला आहे. माझ्या बोलणं संपला. आपण काही मनामध्ये आहे तर आपण प्रश्न विचारू शकता.
Sir, uh, the I I T Roorkee committee which had come, were you able to meet them and did they give uh, say what has come out from their uh, From their uh, observation?
The final outcome is that the water reservoir will not be demolished. The tender for the new water reservoir, construction of new water reservoir will be scrapped, and the present water reservoir will be repaired from inside as required, though it will affect some part of the hanging garden for a very small period, but it will neither demolish and neither it will stop using the hanging garden. It's a big achievement for the Mumbaikars.
Sir, काही राजकीय प्रश्न सुद्धा होते. एक म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांची भेट घेतलेली आहे. चर्चा अशी सुरू आहे की उपमुख्यमंत्री पदाचा ते राजीनामा देतील, त्यांच्या जागी गिरीश महाजन हे उपमुख्यमंत्री होऊ शकतात. काही चर्चा या संदर्भात सरकारमध्ये किंवा पक्षामध्ये झालेली आहे का?
ते दिल्लीमध्ये ज्या चर्चा सुरू आहे, आपण ते मुंबईमध्ये बसलेले आहे, मला माहीत नाही, तुम्हाला जितकी माहीत आहे त्यापेक्षा जास्त माझ्या माहीत नाही आहे. काय होईल ते आपण बघू. पण आम्ही तर देवेंद्रजीने रिक्वेस्ट केली आहे की तुम्ही राजीनामा परत घ्यावा आणि तुम्ही आमच्या नेतृत्व करावा.
सर, एक सवाल और कि maharashtra में बीजेपी ने बहुत सीटों का नुकसान किया है, इसको लेकर के बीजेपी किस तरह की समीक्षा कर रही है और जिन विधानसभा क्षेत्रों में वोट कम मिले हैं, क्या उस पर भी कोई आप जो है समीक्षा कर रहे हैं और कार्रवाई करेंगे?
नहीं, समीक्षा तो करनी पड़ती है. समीक्षा तो शरीर में बुखार होता है तो भी उसका ऑब्जर्वेशन करना पड़ता है, एक्सपर्ट को दिखाना पड़ता है, दवा लेनी पड़ती है. तो हमको भी हमारी दवा लेनी पड़ेगी. रिपेयर जो भी करना है, जो भी सुधार करना है, जो कुछ चूके हुई है, जो कुछ छूटा है, वो ठीक करना बहुत नेचुरल प्रोसेस है, हम भी करेंगे.
तो सर, दवा देंगे भी, क्योंकि कुछ क्षेत्र हैं जो विधायक है वहां भी बहुत सीटों का मार, मतलब वोटों का मार्जिन हुआ है.
नहीं, वोटों का मार्जिन तो सबसे पहले तो वर्ली में दवा देनी पड़ेगी. वर्ली में एकदम कम हो गया मार्जिन, तो वो मतलब इसमें समीक्षा करने के बाद भी जो भी आपस में मिलना है सब मिलकर करें.
सर, दुसरं एक वरळीमध्ये याच्या संदर्भात होतं. वरळीमध्ये एकंदरीत भाजपतर्फे धन्यवादाचे बॅनर लावण्यात आलेले होते. नेमकं काय होतं? तुम्ही स्वतः दक्षिण मुंबईचे निवडणूक प्रमुख होता.
नेमकामध्ये त्यांचे आदित्य ठाकरेंची त्याशिवाय तीन आमदार शिवसेनाचे तिथे आहे, तरी पण त्यांच्या जे काही मताधिक्य ते फार कमी झाला, म्हणून लोकांनी आम्हाला मदत केली. लोकांनी ज्यांनी मदत केली त्यांनी धन्यवाद दिला पाहिजे.
सर, दुसरीकडे असं पाहतोय की राज्यात एकूणच आता लोकसभा निवडणुकीनंतर आरोप प्रत्यारोप होत आहेत. आत्मपरीक्षणावरनं राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी म्हटलेलं आहे की आम्हाला जे हवे होते ते मतदारसंघ दिले असते तर आम्हाला निवडून येता आलं असतं. शिवसेनेचे आमदार म्हणतायत किंवा खासदार म्हणतायत की आमचे जे विद्यमान खासदार होते त्या ठिकाणी भाजपच्या सर्वेमुळे ते बदलण्यात आले आणि त्यामुळे तिथे मोठं मोठं नुकसान झालं. म्हणजे आरोप प्रत्यारोपांकडे कसं पाहता?
नाही, आरोप प्रत्यारोप कोणच्या कोणी करता काय त्यांच्या आसपास येते ते योग्य व्यक्ती आहे भाजपाकडे पण आणि एकनाथजी शिंदेची पार्टीमध्ये पण ते देतील. माझ्या त्यामध्ये काही एक्सपर्ट कमेंट नाही आहे, पण ते नॅचरल प्रोसेस आहे. एक वेळ इलेक्शन झालं तर सर्व आत्मपरीक्षण करताना जे काय आत्मपरीक्षण पुढे येतात ते रिपेअर करतात.
सर, असं कळतं की एकूणच
जे लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंना यश मिळालं, त्यानंतर काही आमदार जे आहेत शिंदे गटाचे, ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आले. कशा प्रकारे बघता हे सरकार?
कोणी कुठे येत नाही, कोणी कुठे जात नाही. तीन महिन्यानंतर पुन्हा निवडणूक आहे, सर्व इथे खुश आहे. आमची सरकार आहे. दिल्लीमध्ये माननीय मोदीजी परवा शपथग्रहण करणार आहे, देश पुढे जाणार आहे. त्यांचे हसीन सपने त्यांना बघू द्या तीन चार दिवसापर्यंत.
ते कुर्ला शहरातलं आणि स्मशानभूमीची दुरावस्था आहे. पालिकेकडे अनेक वेळेस तक्रारी तिथल्या नागरिकांनी केल्या. काही संस्थेने तुमच्या सोबत बैठका घेतल्या, तरी कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा व्यवस्था झालेली नाही.
नाही, आम्ही संपूर्ण महाराष्ट्र मुंबईमध्ये जितकी स्मशान घाट आहे त्यांच्या रिनोव्हेशनचा डिसिजन पूर्वी घेतला होता, ते आचारसंहिता म्हणून थांबलेला आहे. गार्डन ते स्मशान घाट सर्वांचे रिनोव्हेशनचा प्रोसेस सव्वीस तारखेला ते निवडणूक संपली ग्रॅज्युएटची, तर परत ते लगेच ते सुरू होणार आहे.